अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. जय दुर्गा माता. भक्तांनो, उद्या आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. दसऱ्याला आपण सगळेच आपट्याची पानं एकमेकांना भेट म्हणून देतो आणि एकमेकांच्या भेटीगाठी घेतो. तर याबद्दल तुम्हाला पुराण कथा माहिती आहे का? नसेल तर नक्कीच ही कथा शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्या घरातील लहानग्यांनाही ऐकवा, म्हणजे त्यांना दसऱ्याचं महत्त्व आणि आपट्याच्या पानाचं महत्त्व कळेल. सत्ययुगाचा काळ, त्यावेळी देव व दानव यांच्यात नेहमीच संघर्ष चालू असे. एकदा असं झालं की देवेंद्र इंद्राजवळील भरपूर स्वर्णरत्नांचा साठा काही कारणाने दानव लोकात पोहोचला. दानव हे ऐश्वर व संपत्ती पाहून फार आनंदी झाले, परंतु आपल्याला माहितीच आहे, दानवांच्या हातात सोनं म्हणजे सदुपयोग होण्याऐवजी दुरुपयोग होण्याची शक्यता. ते सोनं, वैभव, उन्माद, मद, भोग आणि अधर्माच्या मार्गाला वळवणार होते, अशी चिंता देवांना वाटू लागली. सर्व देव चिंतेत होते. ऋषीमुनींना ते विचारू लागले, ऋषीमुनी यातून मार्ग सांगा. ऋषीमुनींनी तेव्हा देवांना उपदेश केला, हे धन जर दानव लोकात राहिलं तर त्याचा अहंकार वाढेल, दुष्टकृत्यांना खतपाणी मिळेल. संपत्तीने जर अधर्माचं पोषण केलं तर सृष्टीचं संतुलन बिघडेल. म्हणून हे सोनं इथून हटवणं आवश्यक आहे. पण कुठे ठेवावं, कोणाच्या ताब्यात द्यावं, कोणाच्या संगोपनात राहिलं तर ते शुद्ध, पवित्र, सर्वांच्या कल्याणासाठी टिकेल? तेव्हा देव व ऋषी यांच्यात विचारमंथन सुरू झालं. शेवटी त्यांना एक पर्याय सापडला आणि त्यांनी निश्चय केला, हे सुवर्णधन आपण पृथ्वीवर झाडांच्या रूपात स्थिरावूया. झाड म्हणजे मातृस्वरूप. झाडांच्या रूपाने जर संपत्ती प्रकट झाली तर ती भोगासाठी नव्हे तर औषध, अन्न, शुद्ध हवा, सावली, पर्यावरणाचं संतुलन यासाठी वापरली जाईल. म्हणजेच हे सुवर्ण खरंच लोककल्याणकारी बनेल. देवांनी मंत्रोच्चार केले आणि त्या स्वर्गीय सोन्याचं तेज पृथ्वीवर उतरलं. ते विविध झाडात विखुरलं गेलं, परंतु आपट्याच्या झाडात देवांनी खास सुवर्णतेचं तेज स्थिर केलं. कारण आपट्याचं पान सोन्यासारखं दिसतं, पातळ, लांबलचक, चमकदार, जणू हिरवट सोन्याची नाणीच. त्यावेळी देव म्हणाले, यापुढे हे आपट्याचं पान म्हणजे सुवर्ण मानलं जाईल. लोकांनी जर एकमेकांना हे पान दिलं तर ते सोनं वाटल्यासारखं पुण्य मिळेल. आणि हे सोनं म्हणजे भांडारातील धातूचे नव्हे तर सद्भावना, संपन्नता, ऐक्य आणि सोन्याचं सोनं, सौख्याचं सोनं आहे.
अन्न, शुद्ध हवा, सावली, पर्यावरणाचं संतुलन यासाठी वापरली जाईल. म्हणजेच हे सुवर्ण खरंच लोकांच्या कल्याणासाठी बनलेले आहे असे होईल.
म्हणूनच आपट्याचं पान हे विजयादशमीच्या दिवशी मुख्य आणि प्रमुख आहे आणि ते आपण एकमेकांना देतो. त्यामागची अजून एक कथा अशी आहे की विजयादशमीचा उत्सव आला त्या दिवशी रामाने रावणाचा पराभव करून धर्माचा विजय मिळवला होता. अयोध्येत जल्लोष होता. अयोध्येत श्रीराम परतले, लोकांनी दीपोत्सव केला आणि त्या दिवशी लोकांनी आपट्याची पानं सोन्यासमान समजून एकमेकांना भेट दिली, आनंद व्यक्त केला आणि त्या दिवसापासून रूढी परंपरा झाली की आपट्याचं पान म्हणजे सोनं. सोनं म्हणजे हृदयातील सोनं, जे लोकांच्या हृदयातील शुभेच्छा एकमेकांना देऊन एकमेकांना आनंद आणि पूर्ण इच्छा होण्यासाठी केलेल्या चांगल्या प्रार्थना. आपटं वाटणं म्हणजे वैर विसरणं, कटुता दूर करून नवं नातं जोडणं. आपट्याचं पान वाटणं म्हणजे समृद्धीची प्रार्थना, समाजात ऐक्य व कल्याण टिकवणं. ही कथा आपल्याला सांगते, संपत्ती स्वतः पवित्र असते, पण ती कुणाकडे आहे व तिचा उपयोग कसा होतो यावर तिचं कल्याणकारी पण ठरतं. देवांनीही सुवर्ण झाडांच्यात रूपांतर केलं, म्हणजेच खरी संपत्ती आपलं निसर्ग, झाड, पानं, औषधं हीच खरी सोन्याची खाण आहे. दसऱ्याला आपण जेव्हा आपट्याची पानं एकमेकांना देतो तेव्हा आपण प्रत्यक्षात एकमेकांना निसर्गसंपन्नतेची, आरोग्याची आणि आनंदाच्या शुभेच्छा देत असतो. एकमेकांना भेटतो म्हणजेच एकमेकांच्यातली कटुता कमी करतो. म्हणूनच दसऱ्याला आपट्याची पानं वाटण्याची परंपरा ही केवळ रूढी नाही, तर तिच्यामागे खोल अर्थ आहे. पौराणिकदृष्ट्या हे स्वर्गीय सोनं आहे जे देवतांनी झाडांमध्ये स्थिरावलं आणि पृथ्वीवर लोकांना त्याचा आनंद घेऊन दिला. सामाजिकदृष्ट्या वैर्य विसरण्याचं, नवं नातं जोडण्याचं हे प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच ह्या दिवशी आपट्याचं पान देऊन एकमेकांना आलिंगन दिलं जातं, एकमेकांना आरती केली जाते, जेणेकरून मागचं सगळं वैर विसरून जावं. आध्यात्मिकदृष्ट्या खरी संपत्ती म्हणजे सद्गुण, करुणा आणि समृद्धी आहे. आणि याचसाठी आजही आपण दसऱ्यांना एकमेकांना म्हणतो, सोनं घ्या सोनं द्या, सुखसमृद्धी तुमच्या घरी नांदू द्या. आणि अशा प्रकारे ही आपट्याच्या पाण्याची रहस्यमय कथा आहे. मला कमेंट करून नक्कीच सांगा ही कथा कशी वाटली आणि आपल्या घरातले चिमुकल्यांना ही कथा नक्की ऐकवा. म्हणजे नुसतंच सोन्याचं पान देणं आणि घेणं याच्या मागचा त्यांना अर्थही छान कळेल आणि आयुष्यभर त्यांना या गोष्टींची माहितीही राहील आणि ते पुढेही आयुष्यात सोनं देताना घेताना या गोष्टींचं भान ठेवतील, एकमेकांशी चांगलं आनंदाने आणि सौख्याने राहतील. गोष्ट आवडली असल्यास कमेंट नक्की करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव शेअर करण्यासाठी कमेंट करा आणि संपर्क करा. त्याचबरोबर मी देवीला प्रार्थना करते सगळ्यांच्या सगळ्या छान इच्छा पूर्ण व्हावो आणि सगळे आनंदात राहो. धन्यवाद.